माहिती आहे, डोंगराळे या गावामध्ये जी घटना घडली, अहो 3 वर्षाची मुलगी होती, 3.5 वर्षाची मुलगी आहे, खेळण्याचं बागडण्याचंच तिचं वय आहे. माणसं आहेत की ही राक्षस आहेत? असं कृत्य करावं का? असं कृत्य केलं त्यांनी, कारण एक तर त्याच्या जीवनामध्ये संत विचार नाही आणि दुसरं आमच्या छत्रपतींचं शासन नाही. त्याला काय करायचं महाराज? शिरच्छेद करायचा का मारून टाकायचा? नाही, जिवंत घेऊन या, जिवंत जिवंत आणलं त्याला, हातपाय तोडले आणि स्वराज्याच्या वेशीवर टांगला आणि सांगितलं, या स्वराज्यातील एखाद्या स्त्रीवर जर कोणी वाकडी नजर करून जर बघितली ना, त्याचा देखील रांझेचा पाटील केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचंच हे स्वराज्य, तोच हा महाराष्ट्र, आणि काय चाललंय इथं? मला असं वाटतं मुख्यमंत्री साहेब, आता माझी विनंती आहे, अभ्यास करणं बंद करा आणि डायरेक्ट निर्णय घ्या. काय करा? माझ्या छत्रपतींनी जे केलं तेच करा. काय करा? संपूर्ण मालेगावामध्ये संपूर्ण समाज बोलवा, त्याचे हात पाय तोडा आणि मालेगावाच्या वेशीमध्ये त्याला टांगा आणि सांगा, या महाराष्ट्रातील किंवा भारतातील जर एखाद्या स्त्रीकडे अशी वाकडी नजर करून जर बघितली ना, त्याचीही अवस्था हीच होईल. तरच छत्रपतींना आपला अभिमान वाटेल आणि त्या छोट्याशा यज्ञाला न्याय तरी मिळेल. हे गरजेचं आहे.